नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही वनरक्षक भरतीच्या अपडेटची खूप दिवसापासून वाट बघत होता, तर मित्रांनो नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की वनरक्षक भरतीचा जो रिझल्ट आहे तो लागलेला आहे आणि मित्रांनो काही विद्यार्थ्यांना यामध्ये खूप चांगले मार्क्ससुद्धा मिळालेले आहेत. तर मित्रांनो, ज्यांना कमी मार्क्स मिळाले आहेत त्यांच्या मनामध्ये एकच डाऊट आहे की ते ग्राउंडसाठी पात्र असणार आहेत की नाही. तर मित्रांनो, यासाठी आता ही नवीन अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ही माहिती, तर मित्रांनो पंचेचाळीसपेक्षा जास्त गुण आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना शारीरिक चाचणी व कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात जाईल. तर मित्रांनो, तुम्ही जर लेखापाल, सर्वेक्षक यांची जर माहिती बघितली असेल तर त्यामध्ये मित्रांनो नवीन जी आर आलेला आहे. त्यामध्ये सांगितले आहे सांगण्यात आलेलं आहे की तर मित्रांनो ज्यांना पंचेचाळीस टक्केपेक्षा जास्त गुण आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना आता पुढील चाचणीसाठी घेणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही वनरक्षकचे सुद्धा अपडेट बघू शकतात. तर मित्रांनो, ज्यांना चो पंचेचाळीस टक्के गुण, तर मित्रांनो पंचेचाळीस टक्के म्हणजे एकशे वीसपैकी चोपन्न मार्क्स, ज्या विद्यार्थ्यांना चोपन्न मार्क्स किंवा चोपन्नपेक्षा जास्त मार्क्स आहे असे सर्व विद्यार्थी मित्रांनो ग्राउंडसाठी आता पात्र ठरणार आहेत. तर मित्रांनो चोपन्न मार्क्स तुम्हाला जर असेल तर मित्रांनो तुम्हाला तुमची तयारी चांगल्या प्रकारे ठेवायची आहे आणि मित्रांनो यासाठी जे डॉक्युमेंट आहे ते सर्व डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला तयार करून ठेवायचे आहे. तर मित्रांनो, कोणकोणते डॉक्युमेंट आहे व तुम्हाला काय प्रोसेस असणार आहे याबद्दलचा नवीन व्हिडिओ आपण पुढच्या वेळेस घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, चोपन्न गुणांच्या पुढे गुण असणाऱ्या सर्व उमेदवारांना शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीकरता पात्र असतील असे यामध्ये सांगण्यात आले होते. तर मित्रांनो, वनरक्षक पदाचे लेखी परीक्षेचे मेरिट लिस्ट येत्या दोन तीन दिवसात व वन विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केल्या जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर रिझल्ट बघितला तर रिझल्ट त्यांनी लावलेला आहे, त्यामध्ये फक्त मित्रांनो गुण दिलेले आहेत आणि त्यानंतर मित्रांनो मेरिट लिस्ट अजून आलेले नाही. आणि मित्रांनो, ही जी मेरिट लिस्ट आहे ती वनवृत्ताच्या विभागानुसार असणार आहे आणि ती लवकरच संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आहे. त्यानंतर मित्रांनो, मेरिट लागल्यानंतर आठ ते दहा दिवसामध्ये तुमची शारीरिक चाचणी व कागदपत्र पडताळणी होणार आहे आणि त्याचं वेळापत्रकसुद्धा या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला तुमच्याकडे जे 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 डॉक्युमेंट असतील ते सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला तयार करून ठेवायचे आहे आणि कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे यासंबंधीसुद्धा आपण एक नवीन व्हिडिओसुद्धा घेऊन येणार आहोत.